Solapur महानगरपालिकेच्या सफाई महिला कामगाराला वाईट नजरेने पाहून अश्लील व जातीवाचक शिवीगाळ करून विनयभंग केल्याप्रकरणी एका विरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदला आहे. मोहम्मद साब मौला अली हिरापुरे, राहणार बुधवार बाजार, जेलरोड, सोलापूर असे गुन्हा नोंदलेल्याचे नाव आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील पीडित महिला ही 23 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता बुधवार बाजार येथील नागराज हॉटेलसमोर सहकारी कामगारांसमवेत झाडू मारत होती. तेव्हा 8 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास नमूद व्यक्ती तेथे आला व त्याने 2 दिवस झाडू मारण्यास का आला नाही, तुम्ही रोडवरील कचरा व्यवस्थित झाडत नाही असे म्हणत अश्लील भाषेत जातीवाचक शिवीगाळ केली. तुमको अभी दिखाता असे म्हणत मोबाईल काढून शूटिंग काढू लागला. मोहम्मद साब हिरापुरे हा सातत्याने कचरा टाकून झाडू व्यवस्थित मारत नाही म्हणून फोटो काढत असतो. ऑनलाईन तक्रार करतो. पीडितेला एकटीला पाहून चहा पिण्यास बोलावतो, वाईट नजरेने पाहतो असे फिर्यादीत नमूद केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an